नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, आपल्या हक्काचं चॅनल क्रिकेट मराठी माझा या चॅनलवर आपले स्वागत आहे. या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. नाणेफेकीचा कौल दिल्ली कॅपिटलच्या बाजूने लागला असला तरी सामन्यावर संपूर्ण पकड ही रॉयल चॅलेंजर्स बँगलोरने मिळवली होती. दिल्ली कॅपिटल्सने चांगली सुरुवात केली होती, पण मोलिनेक्सने आठव्या षटकात तीन गडी बाद दिल्ली कॅपिटल्सला बॅकफूटवर ढकललं. दिल्ली कॅपिटल्सचा संघ अठरा पॉईंट तीन षटकात सर्व बाद एकशे तेरा धावा करू शकला. रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरूसमोर अवघे एकशे चौदा धावांचं आव्हान ठेवलं होतं. हे आव्हान रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरूने सहज गाठलं. सोफी डिवाइन आणि स्मृती मानधना या जोडीने सावध सुरुवात करून रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरूकडून श्रेयंका पाटील, सोफी मोलिनेक्स, आशा शोभना यांनी कमाल कामगिरी केली. श्रेयंका पाटीलने तीन पॉईंट तीन षटकात बारा धावा देत चार गडी बाद केले. सोफी मोलिनेक्सने चार षटकात वीस धावा देत तीन गडी बाद केले, तर आशा शोभनाने तीन षटकात चौदा धावा देत दोन गडी बाद केले. स्मृती मानधनाने टी ट्वेंटीच्या तुलनेत सर्वात धीमी फलंदाजी केली. एकोणचाळीस चेंडूत एकतीस धावा केल्या. यावेळी तिचा स्ट्राईक रेट एकोणऐंशी पॉईंट एकोणपन्नास इतका राहिलेला होता. जेव्हा फटकेबाजी करून झटपट धावा करण्याची वेळ आली होती तेव्हा डॉट बॉलने प्रेशर वाढवलं. पंधरा षटकाच्या शेवटच्या चेंडूत प्रेशर कमी करण्यासाठी स्मृतीने मिनू मक्कीच्या गोलंदाजीवर उत्तुंग फटका मारला. मात्र अरुंधती रेड्डीने जराही चूक न करता झेल पकडला. यामुळे अंतिम क्षणी प्रेशर आणखी वाढलं. एलिस पेरीने शेवटपर्यंत तग धरला आणि शेवटच्या षटकात विजय मिळवून दिला. रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरूकडून सोफी डिवाइनने सत्तावीस चेंडूत पंचवीस धावा केल्या, तर एलिस पेरीने नाबाद चौतीस आणि रिचा घोषने नाबाद सतरा धावा केल्या. वुमन प्रीमियर लीग स्पर्धेत दिल्ली कॅपिटल्सच्या पदरात सलग दुसऱ्यांदा पराभव पडला आहे. पहिल्या पर्वात मुंबई इंडियन्सने दिल्ली कॅपिटल्सला पराभव करत जेतेपदावर नाव कोरलेलं होतं. आता रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूने दिल्ली कॅपिटल्सचा पराभव करत जेतेपदावर नाव कोरलेलं आहे. रॉयल चॅलेंजर्स बंगळुरु फ्रँचायझीला सोळा वर्षांनंतर स्पर्धेत जेतेपद मिळालेलं आहे.